Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे हद्दीत ग्रामस्थांच्या सोयीसाठी सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र शासन महसूल विभागचा चालू असलेला 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट विशेष महसूल सप्ताहांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराज समाधान शिबिराचे आज 4 ऑगस्ट रोजी भैरवदेव विद्यालय येथे रिटघर येथे शिबिर संपन्न झाले. यावेळी अपर तहसीलदार जितेंद्र इंगळे पाटील, सहाय्यक तहसीलदार संभाजी शेलार यांनी हे उपस्थित होते. त्यांचे स्वागत शाळेच्या वतीने सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या हस्ते करण्यात आले. तहसीलदार यांनी उपस्थित शेतकऱ्यांना या सप्ताहाविषयी माहिती देऊन या शब्दात देण्यात येणाऱ्या दाखल्यांची माहिती दिली. तसेच शिबिरात तयार असलेल्या दाखल्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित रायगड भूषण महादेव गायकर, रायगड भूषण राजूदादा मुंबईकर, माजी सरपंच भारत भोपी, उपसरपंच शीतल भोपी, सदस्य राणी सिनारे, सदस्य विश्वास पाटील, शांताराम चौधरी, महेश पाटील, माजी सरपंच वंदना भोपी, पोलीस पाटील दीपक पाटील, समाजसेवक नरेंद्र भोपी, राज्यपाल शाळा मुख्याध्यापक तळेसर, प्राचार्य कारंडे सर, शिक्षकवृंद व आदी उपस्थित होते.
या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कार्यक्रमासाठी उपस्थित आदिवासी बांधवांमध्ये काम करणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते, महसूल विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि तसंच छत्रपती शिवाजी महाराज या अभियानासाठी उपस्थित असलेले सर्व इतर विभागाचे कर्मचारी, आज महसूल सप्ताहानिमित्त 4 ऑगस्ट या दिवशी शासनाने नेमून दिलेला हा जो सोहळा आहे, यामध्ये विविध दाखल्यांचं वितरण, विविध योजनांचा लाभ शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावा म्हणून या ठिकाणी हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा यासाठी महसूल विभाग पूर्वीपासूनच कार्यतत्पर आहे. या निमित्ताने माझी उपस्थित सर्व ग्रामस्थ, राजकीय मंडळी, सामाजिक क्षेत्रात काम करणारी मंडळी या सर्वांना विनंती आहे की प्रत्येकच वेळेस प्रशासनाला शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचणं कदाचित अवघड असू शकतं, कदाचित पोहोचता येता येईल. आपल्या मदतीने प्रशासन हे काम करू इच्छितं. आपली सर्वांची मदत मिळाली तर अजून चांगल्या पद्धतीने हे काम आम्ही करू शकतो आणि या पद्धतीनेच मी ही अपेक्षा इथे व्यक्त करतो.
आज अपेक्षित असं होतं की कृषी विभाग, मला आरोग्य विभागच फक्त दिसतोय, महसूल विभाग असेल, कृषी विभाग दिसतोय, कृषी विभाग किंवा इतर जे विभाग आहेत त्यांनी येणं अपेक्षित होतं, ते काही दिसत नाही, ते चांगलं रिप्रेझेंटेशन लोकांपर्यंत जात नाही. तर यापुढच्या कार्यक्रमामध्ये आपल्या मदतीने तेही लोक आली तर आपण एवढा मोठा प्रोग्राम करतो आणि त्याचं साध्य तेवढं इस्पित तेवढं साध्य होत नाही. तर या पद्धतीने या पुढच्या कार्यक्रमामध्ये आपल्या मदतीने जर ते झालं तर अजून आनंद होईल आणि शेवटच्या तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं, या योजना पोहोचवणं आपल्याला साध्य होईल.
महाराष्ट्र शासनामार्फत दरवर्षी 1 ऑगस्ट हा महसूल दिन साजरा केला जातो, परंतु आपले महाराष्ट्राचे जे सन्माननीय महसूल मंत्री साहेब आहेत यांच्या कल्पनेतून त्यांनी असं म्हटलं की आपण 1 ऑगस्ट हा महसूल दिन तर आपण साजरा करतच असतो, परंतु त्या व्यतिरिक्त महसूल दिनाच्या निमित्ताने आपण लोकांच्या फायद्याकरता किंवा लोकांकरता अशा कुठल्या योजना राबवू शकतो किंवा असे कुठले कार्यक्रम आपण उपक्रम राबवू शकतो की ज्याने लोकांना फायदा होईल. त्या अनुषंगाने महसूल सप्ताह हा साजरा करण्यात येत आहे. महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने आजचा जो 4 तारखेचा कार्यक्रम आहे त्या 4 तारखेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आपण राबवत आहोत. तर याचा काम काय आहे, तर महाराजस्व अभियानच्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या विभागाच्या ज्या योजना आहेत, तहसीलदार कार्यालयामार्फत देण्यात येणारे दाखले असतील, विविध योजना असतील, त्यासोबतच आरोग्य विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, कृषी विभाग असेल, अशा विविध विभागांच्या योजना किंवा त्याचे फायदे हे लोकांनी प्रशासनाकडे न येता प्रशासनाने लोकांपर्यंत पोहोचणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तत्पूर्वी मला सांगायला अभिमान वाटेल की आपण ज्या ठिकाणी आज हा कार्यक्रम घेत आहोत ही कर्मवीरांच्या विचाराने प्रेरणा घेऊन पवित्र अशी ही भूमी आहे किंवा ही शाळा आहे. मला सांगायलाही अभिमान वाटेल की कर्मवीरांच्याच विचाराने प्रेरित झालेल्या अशाच एका शाळेत मी शिकलोय आणि आज आनंदाची गोष्ट आहे की त्याच कर्मवीरांच्या विचाराने प्रेरित झालेल्या एका शाळेमध्ये मला या ठिकाणी लोकांच्या सेवेकरता किंवा लोकांच्या फायद्याकरता किंवा माझ्या कामातनं लोकांचं काहीतरी भलं होतंय, कल्याण होतंय किंवा त्या सेवा मी लोकांपर्यंत देऊ पोहोचू पाहतोय, तर मला वाटतं की त्या विचाराचा हा विजय आहे.
वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, महाराष्ट्रातील सर्व महिला ज्या लाडकी बहीण योजनेमध्ये बसतात त्या सगळ्यांना 1500 रुपये दर महिना याप्रमाणे देण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचा लाभ ऑलरेडी सुरू झालेला आहे. जर आपण कोणी त्यापासून अजून वंचित असाल तर आपण त्याचा अर्ज करून त्याचा जास्तीत जास्त लाभ. हा जो कार्यक्रम आहे हा दाखले वाटप आणि शासनाच्या विविध योजना ह्या आपल्यापर्यंत पोहोचवणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली जिवंत सातबारा ही एक आपण एक मोहीम राबवत आहोत. जिवंत सातबारा म्हणजे काय, की जो व्यक्ती मयत झालेला असेल परंतु त्यांच्या वारसांच्या अद्यापपर्यंत सातबाऱ्यावर नोंदी आलेल्या नसतील तर त्याबाबतची मोहीम स्वरूपात आपण हे काम करत आहोत. फक्त पनवेल ग्रामीण मधले आपण 800 सातबारे असे आहेत की ज्यांचं तलाठी आमचे भाऊसाहेब हे लोकांपर्यंत पोहोचले आणि लोकांचे सातबारे हे जिवंत केलेत, म्हणजे वारसांच्या नोंदी लावलेल्या आहेत. तर याच्याही पुढे जर असे कुठले आपल्या भागातील परिसरामधील नागरिक असतील जे स्थानिक असतील, त्यांचे जर का अद्यापपर्यंत वडील, आई किंवा भाऊ मयत झालेले असतील परंतु त्यांचं नाव सातबाऱ्यावरून अद्याप कमी झालेलं नसेल तर आपल्या विभागाचे जे तलाठी साहेब असतील, मॅडम असतील, तर त्यांना भेटून त्यांच्याकडे अर्ज द्यायचा आहे किंवा त्यांना ज्ञात करून द्यायचं की या सातबाऱ्यावरचा हा हा व्यक्ती मयत झालेला आहे, तर त्याची प्रोसिजर करून त्यांचे जे लिगल वारस असतील, लक्ष द्या, लिगल वारस जे असतील त्यांचे नावं लावण्याची आपण तात्काळ कारवाई करणार आहोत. तर ही सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यासोबतच जर एखाद्या सातबाऱ्यावर अज्ञात पालक करता, अज्ञात पालक करता म्हणजे काय की समजा वडील मयत झाले आणि त्यांचे जर मुलं हे 18 वर्षाच्या खालील असतील तर त्यावेळेला आई ही त्यांचे पालन करते म्हणून असते आणि मुलांचे नाव हे अज्ञात पालक करता म्हणून असतं. तर अशा वेळेला काय होतं, आई किंवा वडील हे एकच नाव त्या ठिकाणी राहतं आणि मग मुलांचे नाव कालोखात येत नाही. तर अशी ही मोहीम आहे. तर या प्रकरणांमध्ये जर अज्ञात पालक करता अशी कोणाची नोंद असेल तर ती नोंद आमच्या तलाठी भाऊसाहेब किंवा मॅडमांच्या लक्षात आणून द्यायची आहे. त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर ते चौकशी करतील आणि तुम्ही प्रयत्न न करता तलाठी भाऊसाहेब हे त्या प्रकरणात प्रयत्न करतील आणि जे मुलांचे जे नाव आहे ते सातबाऱ्यावर चढवले जातील. म्हणजे भविष्यात जर एखादी वाद उद्भवत होत असेल तर तो आपल्याला त्या ठिकाणी थांबवता येईल आणि त्या मुलांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. या व्यतिरिक्त शासनाने जो अजून एक प्रोग्राम या ठिकाणी दिलेला आहे, शेत पांदन रस्ते जे आहेत. आता आपल्या विभागामध्ये जे महत्वाचं आहे, एक मला एक सांगायला अभिमान वाटेल की तहसीलदार साहेबांनी नाशिक विभागात काम केलेलं आहे आणि मी सुरुवातीला विदर्भामध्ये काम केलेलं आहे. तर एक गोष्ट मी प्राथम्याने मला जाणवते की तहसीलदार साहेबांकडे एक साधारणतः 500 ते 800 प्रकरण हे शेत रस्त्याचे होते सर, बरोबर? आणि ज्या वेळेला मी यवतमाळमध्ये काम केलं तर असे 200, 300, 400 प्रकरण हे शेत पांदन रस्त्याचे होते. परंतु पनवेलमध्ये आल्यानंतर एक चांगली गोष्ट ही आढळली की शेत पांदन रस्त्याचे कमीत कमी वाद हे या विभागामध्ये आहेत, फार कमी आहेत, बोटावर मोजण्या एवढे आहेत. तर जे रस्ते आपल्या अस्तित्वात आहेत त्या रस्त्यांच्या दुतर्फा झाडं लावण्याबाबतची एक मोहीम आपण या ठिकाणी घेतलेली आहे. जर असे रस्ते असतील तर दोघं त्या रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावण्याचं काम आपण करणार आहोत. तर असे रस्ते असतील तलाठी भाऊसाहेबांना सांगा, आम्ही वृक्ष तुम्हाला प्रोव्हाइड करू आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झाडं लागवड आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचा मूळ उद्देश काय आहे तुम्हाला माहिती आहे का? जर पांदन रस्ता असेल, आपण दोघं बाजूला जर झाडं लावले तर महसूल मंत्री महोदयांचं असं म्हणणं आहे, जर आपण त्या ठिकाणी झाडं लावलेले असतील तर झाडं तोडून त्याच्यावर अतिक्रमण भविष्यात करण्याची कोणी हिंमत त्या ठिकाणी करणार नाही. म्हणजे पुढील जो शेती करणारा जो आहे त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी रस्ता हा पूर्ण वेळ त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. अशा बऱ्याच या महसूल सप्ताह आणि महसूल विभागामार्फत वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. तर त्याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. अशा खूप साऱ्या योजना आहेत, तुमच्या फायद्याच्या आहेत. जर का आदिवासी लोकांचे घरं हे शासकीय जागेवर किंवा फॉरेस्टच्या जागेवर असतील तर त्याचे वनपट्टे देण्याबाबत कारवाई आपण यापूर्वी केलेल्या असतील. जर 2005 पूर्वीचे ज्यांचे घरं असतील तर ते महसूल विभागाच्या निदर्शनास आपण आणून द्यायचं आहे. त्याच्यात आम्ही चौकशी करू आणि मग तुमचे प्रस्ताव हे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्याची अशी कारवाई करण्यात येईल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की पूर्वी लोक किंवा प्रजा ही प्रशासनापर्यंत पोहोचत होती, परंतु जेव्हापासून नवीन सरकार आलेलं आहे, नवीन महसूल मंत्री महोदय या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्पष्ट बोलणं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की आता प्रशासन हे लोकांपर्यंत पोहोचणार आहे. त्या अनुषंगाने आहे, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध दाखले घेणं आणि दाखले वाटप हा एक प्रातिनिधिक स्वरूपात कार्यक्रम आहे, आपण लक्षात घ्यायचा आहे. परंतु यानंतर जे लोक या ठिकाणी आलेले नसतील, आपल्या सगळ्यांना मी विनंती करेन की त्यांना सांगायचं की जे आपले दाखले असतील किंवा वेगवेगळ्या महसूल विभागामार्फत आणि इतर विभागामार्फत ज्या योजना आहेत ह्या बऱ्यापैकी आता डिजिटलाइज झालेल्या आहेत. आपल्या जवळच्या माही सेवा केंद्रातनं, सेतू केंद्रातनं किंवा ग्रामपंचायतीत जाऊन या योजनेचं आपण ऍप्लिकेशन करून त्याचा आपण तात्काळ लाभ घेऊ शकता. या ठिकाणी रिटघर ग्रामपंचायत आणि त्याचे जे काही सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, सरपंच साहेब आहेत, उपसरपंच आहेत, माजी सरपंच, माजी उपसरपंच, पोलीस पाटील, आपण सगळ्यांनी हा छानसा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि आम्हाला इथे बोलवलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि.